सुंदरान मंडल सुंदरानु मंडल सुंदरानु मंडल सुंदरानु मंडल सुंदरानु कुणाच सुंदरानु कुणाच मूल करच्या जोडीच धन्य माता पित्याच मूल करच्या जोडीच धन्य माता पित्याच धन्य माता पित्याचा जन्म दिल्या दोघाचा जन्म दिल्या दोघाचा जन्म दिल्या दोघाचा उभा राहिल्या जाग्याला जाग्याला वा उभा राहिल्या जाग्याला जाग्याला भगताच्या दारात दारात भगताच्या दारात दारात देवा तुमचं सुमरान सुमरान वा भगतीच्या जोरान जोरान भगतीच्या जोरान जोरान उभाईत नारायण नारायण उभाईत नारायण नारायण वा करीन तुमचं पारायण पारायण करीन तुमचं पारायण पारायण करीन तुमचं पारायण पारायण जातो पहिल्या वाटला सोडलेल्या जाग्याला तू पहिल्या वाटला सोडल्या जाग्याला सोडल्या जाग्याला सोडल्या माझ्या बाल्याला राजाच्या देखीला आई माझ बोलत बोलत या नाही देवा, आई बोलत नाही, बाप बोलत नाही, काय केलं म्या, काही मात्र वारका वाईट केलं.
काय झालं? काय करायचं म्हणून लागली
आईला लक्ष्मी बांधून दिली,
आणि बापाला
सोनं सवर्ण मुठी पोळं तांब्या भरून तांब्याचं तोंड बांधून दिलं.
तांब तरी सुद्धा माझ्याकडे बोलत नाही ते. मी आलेला कोण पाहिलं
कवा आली नाही म्हणत नाही ती.
काय करावं मात्र ह्या वेळेला.
म्हणून विचार पडला तिच्या जीवाला, एवढ्या बघावी आता झाल्या का या किरत सांगली बाजील्या हात आहा तुझ्या तालुक्याच्या बाजूला दक्षिण दिशेला पन्हाळा पन्हाळ्याच्या पैशाला तुळी गावचा कुक तुळी गावचा हे आरशीद नावाचा चौगल्याच्या कुळीचा, आरशीद नावाचा हे चौगल्याच्या कुळीचा. अरे मुलगा पुण्यवानाचा का मुलगा पुण्यवानाचा चालल्या वळीला चालल्या वळीला माझ्या या कढोल्याला गा माझ्या या कढोल्याला एक एक रुपयावर बहुमान
माझ्या या कडोल्याला मान केले
परिमिती नाला या परिमिती नाला जातो पहिले वाटला वर सोडल्या जाग्याला.
सोडल्या जाग्याला
पड पड जीवाला श्याम माझ्या बालीला
एक
केला अन्याय हो काही केला अन्याय. देवा, बाप बोलत नाही, आई बोलत नाही, काय मी केलं?
काय झालं? काय एवढा अन्याय म्या काय केलाय? काय कारण आहे मात्र ह्या वेळेला?
बापाला आपल्या घरवाड्याला बघा घरवाड्याला वाड्याला हाय बघा वाड्याला सोनं सवर्ण मोती पोळं तांब्या भरून तांब्याचं तोंड बांधून दिलं.
बापाला
आईला लक्ष्मी बांधून दिली आणि मला मात्र बोलत नाही.
तरी सुद्धा बोलत नाही म्हटल्यावर काय अन्याय केला मी, काय गुन्हा मी केला म्हणून माझ्या नशिबाला आला.
संध्याकाळी वेळेला मात्र मात्र आई माता माता तिच्या ना जेवण खारून मात्र का झोपली. हिला जेवण आहे, खाणं आहे, राहणं आहे, जाणं.
आलीस का मी नाही, कुठलंच काय नाही, निवांत आपलं दिले खाऊन दारू.
बिन अन्ना पाण्या वाचून बापाच्या घरी राहिली.
होय होय,
सकाळपारी विचार पडला मात्र शांबालीला,
काय करावं मात्र आता ह्या वेळेला?
आई तू मला का बोलली नाही?
हा, काय कारण आहे?
काय केलं म्या?
तुझं काय केलं मी?
हा आता काय करायचं लागले?
तुझं काय केलंय?
तू काय करायचं लागले म्हणल्या तू?
काय केलं तर काय सांगती?
अरे वाईट वंगा दिवस आलो होतं आम्हाला, म्हणून तुझ्या पाठवून दिलं होतं तुझ्या घरला बापाला. काळ कोळस तांब्या भरून मात्र का दिलं तुम्हाला. आई मी कोळस दिलं नाही. अगं सुवर्ण सवर्ण मोती पोवळ्या तांब्या भरून तांब्याचं तोंड बांधून माझ्या बापाकडं दिलं होतं मी तुला.
काय तर चार दिवस आपल्या पोटाला खायचं म्हणून.
हा सोनं सवर्ण तू द्यायची बघ तुझं तोंड आणि हात तुझ्या हाताने द्या.
अगं काय, अगं नाही,
अगं काळ कोळस भरून दिलं माझ्या बापू का नवऱ्याला.
मी स्वतः बघितलंय.
तुझ्या बापाला न मात्र का माझ्या सख्या डोळ्यानं पाहिलं त्याला.
आणि तू काय सांगायला आल्यास मला?
नाही नाही खरोखर मी मोठी पोळं सोनं सवर्ण भरून तांब्या भरून तांब्या तोंड बांधून दिलं होतं.
अगं बाय, मी स्वतः बघितले डोळ्यानं. तुझ्या बापाजवळ तांब्यात दिला होतास ना तोंड बांधून.
हा हा तांब्या तांब्या दिला होता.
अगं त्यात सगळं कोळसच होतं की.
हा अगं आई कधी काय मात्र तांबे दिलं नाही.
होय,
सुवर्ण सवर्ण मोती पोळं मात्र तांब्या भरून दिलं होतं तुला माझ्या बापाला. हा तांब्या भरून कोण मात्र सोनं सवर्ण देते एवढी उदार आहे.
अगं एवढे
काय कोळस दिलं होतं माझ्या तुम्ही का पुढे कधीतरी इच्छिल माझ्या घरात दावीन म्हणून मात्र ठेवल्या उतरलीला दावती तुला म्हणून गडबड गडबडीने तांब्या घेऊन आली आणि तोंड सोडून बघ बघ म्हणायला लागली.
ते बघ, हे कोळसच आहे त्यात.
बघ म्हणून धावत्या लक्ष्मीना प्रवेश केल्यावर जी दिल्या तेच होत.
ते कोळशाच
सुवर्ण सवर्ण मोती पोळं तांब्याचा तोंड मात्र का तांब्या भरून मात्र
लागलो तर मात्र दिसायला.
बघ म्हणजे आई मी काय नाही मी आम्हाला रोज बघून ठेवल्या म्हणजे काळ कोळस होत.
बघ काय कोळसा हे आज बघ की रोज काय बघतेस?
पण ज्या वेळेला अवदसा घरातलं बाहेर लक्ष्मीना प्रवेश केला त्यावेळेला जी दिल्यानं तेच होत.
सोनं ते सोनं ते मोती कोळस होत.
सोनं सवर्ण मोती पोळं तांब्या गत भरलेला. आई अगं माझ्या डोळ्यात तर बघ.
काय आहे हे तांब्यात भरलंय
अगं मी म्हणजे सारखी वरचीवर बघत होती म्हणजे तेव्हा कोळसच होत, तेव्हा अवदसा होती घरात.
आणि आताच कसं काय अवधसा बाहेर गेल्या गेल्या हे झालंय.
हा अगं आई म्हणली माझ्या डोळ्यात तर बघ.
अवधसा बाहेर गेले
डोळ्यान बघ डोळ्यान बघ म्हणल्यावर हिने मी बघितलं तो सोनं सवर्ण मोती पोळं बघितल्याबरोबर आई काय म्हणत्या, अगं तो दिलं तेव्हा त्या वेळेला सर्व काळ कोळस होता आणि या कोळशाचं जर सोनं सवर्ण झालं असेल स्वामी नाही दिल्यानं झालं माझ्या दैवानं, झालं माझ्या दैवानं, झालं माझ्या दैवानं.
तांब्यात फुल काय झालं तर चांगलं तर
अगं तो दिलं त्यावेळेला काळ कोळस होता आणि आता त्या कोळशाचं सोनं सवर्ण जर झालं असलं तर माझ्या दैवान झाले म्हणजे.
तो दिलं नाही, तो दिलं नाही, माझ्या नशिबान झाले.
हा
आणि आता ही सोनं
कोळशाचं सोनं सवर्ण माझ्या दैवान झाले म्हणजे. तो दिलीस तेव्हा सोड रोज रोज बघत होती तेव्हा कोळसच होत.
कोळस होत आणि तू काय सांगायला आल्यास?
तुझं तोंड म्हणली सोनं सवर्ण द्यायची.
बघ की आईचा
अगं बाला मातुरी का तुझ्या घरात काळ कोळसू बांधून दिलास, मी आली तर म्हणले राख सुद्धा बांधून दिली नाही.
हाय अशी मोकळी आली आणि मग त्यात दिले
आई बर तुझ्या दैवान का होईना.
झाले झाले कसं तरी होईना का झाले.
हा बर चलो का मग. आणि जागे म्हणजे कुटुंबातून मुराळ्या आला होता, तुझ्या दारात बसला होता.
भाकरी बांधून जाऊ का म्हणून विचारायला
हा विचारल्याबरोबर अना गोडा पडला केला ध्यान झाला पतीचा.
काय झालं तर
माझ्या ज्ञाना माझ्या ज्ञाना काही मला सांगू नका, काही मला सांगू नका. नवऱ्यानं काय सांगितलंय? बिनमुराळ्याचं माहेरला जात्यात, तुझ्या बापाचं माहेर लावल्याशिवाय घरात प्रवेश नाही.
काय तर बाहेर आता काय दाखवायचं?
आता ही जीव म्हणाय तयार नाही.
आता माहेरातलं काय दाखवायचं?
आता चल म्हणतानाच जागी म्हणजे त्याला सर
<laughs> आता दाखवायचं काय तिला?
काय करावं?
कोडं पडलेलं.
श्यामबाईने विचार केला, गेली आपल्या घरवाड्याला.
जाऊन मात्र काय त्यावेळेला
चुलीच्या कोपऱ्याला गारगोटा एक मूठ भरून निम्म घेतलं,
नमक घेतलं
निम्म घेतलं, पदरात बांधला.
आणि काय केलं? हा जा की मग जा.
आई मग चलू काय? हा
बोलवले म्हणजे जात जातो म्हणून विचारलं की तुला कोण मारायला भाकरी बांधून आणतोय न्यायला,
मग जाऊ.
जा की मग.
नाही विलाच्या मात्र मुलीचा झाला.
होय होय,
मुली आल्या आल्या रस्त्याना आणि गुणाच्या चालल्याला मार्गाला लागिल्या.
परत माघारी.
गुणाच्या चालल्याला मार्गाला लागिल्या. राणी गेली दारात, राणी गेली दारात. होता घरात घर नाही जावो, होता घरात घर नाही जावं. राणी लाय बघून वा, राणी लाय बघून वा. पार्वतीच्या जाऊन जाऊन वो, पार्वतीच्या जाऊन जाऊन. थांब, कुठं घरात चालल्या?
मग आता कुठे जाऊ?
तुझ्या बापाचा माहेर कुठं आहे? काकणी बी आहे तीच आहे ती, पातळ बी ती जाताना होतं ते आहे.
सगळे तीच आहे,
तुझ्या बापाचं माहेर लावल्याशिवाय घरात प्रवेश नाही.
प्रवेश नाही.
हा हा तुला सांगितलं नाही, बिन मुराळ्याचा जात्याचा माहेरीला तुझ्या बापाचा माहेर लावल्याशिवाय येऊ देत नाही तुला.
म्हणजे सांगितलं म्हणून मात्र बोलत होता त्यावेळेला आपल्या राणीला.
कारभारी माहेरासाठी करायलाय देणगीच जाईल.
हा होय होय, मग आता काय
बायको माहेरला घालवायला म्हटलं की जरा
दगड काय आणत्या का हेच बघायचं, जाताना काय दिलं नाही.
पण कारभारी मी माझ्या बापाचा माहेर संध्याकाळी दावीना, मी संध्याकाळी दावीना, संध्याकाळी दावीना, मी संध्याकाळी दावीना.
हा
म्हणता येईना हो, एवढ्या पोटानं बोलता येईना. आनंद झाला पती नवा, आनंद झाला पती नवा.
पतीच्या धन्याला धन्याई लावो, पती गतीच्या धन्याला धन्याई लावा. कारभार एवढी का गडबड करायला हुमऱ्यात? गावची संध्याकाळी गावची संध्याकाळी म्हणलं ह्याला गोटाला गटर बिटर आणल्या का काय म्हणत.
आता दिवसा बघितलं म्हणजे भ्या वाटते
आणि संध्याकाळी गावची म्हणजे
मला. असं कवा तर दाखवली की संध्याकाळी तरी.
म्हणून मातुरीचा घरवाड्यात घेतला.
आणि मग त्यावेळेला
संध्याकाळी रातच्या मातुरीच्या शांबालीना
आणि काय केली आलं त्यावेळेला,
बाबाने पाचवी पकवानाचं भोजन तयार केलं,
आणि मात्र त्यावेळेला
पण नेमकच घातलं नाही.
त्या
आणि वाढले जेवायला आपल्या पती धन्याला.
पती भगवान जेवायला बसला,
म्हटलं स्वयंपाक हा पहिला घास तोंडात घातला.
भारी केला. होय, त्यात नमकच नाही, काय चव देते, काय चव देत
हा मग नुसतं राणीकडे पाहिलं, नुसतं बघितलं.
ते आता संध्याकाळ.
बघितल्यावर बहिणीनं पदराची गाठ सोडली, नमक जरा पाट्यावर मात्र का वाटलं आणि चिमटवर टाकलं.
आणि ते पहिले त्या जेवणात
मग ही लागला खायला. अतिशय चव आली त्या अन्नाला. काय म्हटले, एवढा स्वयंपाक केला त्याला अजिबात चव नव्हती. ते चिमटवर टाकलं म्हणजे काय चव आली ह्याला.
आणि आता काय टाकलंस, काय टाकलंस तुला?
हा माझ्या बापायाचं मायारा, बापायाचं मायारा, बापायाचं मायारा, बापायाचं मायारा. पतीला पतीला दावता, पतीला पतीला दावता, पतीला पतीला दावता, पतीला या पतीला दावता. काय ग, काय चिमटभर टाकलीस, काय चव आली आणाला?
ही माझ्या बापाने माहेरचा आहे, माहेरचा आहे.
बाहेर आहे. अगं काय चव आहे याला, चिमटभर टाकली जेवढी चव आली, एक बचकभर टाकली असते.
होय होय, लय जोरात आला, जोरात चव आले. अहो चव आला म्हणून आता खाऊन आणून हे करू नका. चव आली का नाही?
नाही चिमटभर टाकलीस एवढी माझी उडी आली, बचकभर टाकली असतीस तर.
होय, लय गुढी आली असती, लय गुढी आली.
आ बाबा मग कळलं त्या पती धन्याला.
हा
ह्याला म्हणला खरोखरच हिच्या माहेरचं लय चव आहे. म्हणला एवढं पाचवी पकवान भोजनाला काय चव नव्हती माझ्या घराच्या, पण हिच्या माहेरचं म्हटलं आता चिमटभर खाल्लं तुम्ही लय चव आली.
होय, चव चांगली चव आहे.
हा एवढे शांबाजणी केले कशासाठी?
होय होय, कशासाठी बरा?
अरे घरी याला जायची, बापाला वगाला कैची. घरी याला जायची, बापणावर कैच्या बापणावर कैच्या मुलगी यावी जन्माला. श्यामबाजे सारखी ग श्यामबाजे सारखी, श्यामबाजे सारखी ग श्यामबाजे सारखी. आई बापाच्या पोटाला मुलगी यावी त्या श्यामबारीसारखी.
होय होय.
दिल्या घरी नांदायची, आई बापाच नाव राखायची. नाहीतर आताची पुरी म्हणते त्या तो काय केलं नाही मी जात नाही.
असली पोरगी. होय, मला काय बघून दिलाच बी नाही.
हा
काय नाही तर छान काढायला लागते.
आणि तो काय वाटतो का माझ्या नवऱ्याला मला काय दिलं नाही, बाहेर गेल्याशिवाय मी जाणार नाही.
होय होय. मला काय आता म्हणते, सरळच म्हणते तो.
पण बाबा या अशी या श्यामबारीसारखी मुलगी जन्मावी तर दिलेल्या घरात नांदायची, आई बापाचं नाव राखण्यासाठी एवढं हिनं केलं.
हा, जन्माला यावी. होय होय. होय.
पण कळलं तर मला सांगितलं सरळ आहे.
होय, सरळ कळलं तर.
हा पण भक्ती पाहिजे.
होय होय. भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे, सगळं पाहिजे.
हा जनाबाईच्या जात्यावरी विठ्ठल दळतोय ज्वारी बाजरी. गिरधारी नाव तुझ श्री हरी उभा देवरी, गिरधारी नाव तुझ श्री हरी उभा देवरी. गिरधारी नाव तुझ श्री हरी उभा देवरी, गिरधारी नाव तुझ श्री हरी उभा देवरी. कृष्णासारखा देवा असताना पांडव वनासी गेले हो, पांडव वनासी गेले हो, पांडव वनासी गेले हो, पांडव वनासी गेले हो. अर्जुनासारखा गुरु असताना कौरव रणात नेले हो, कौरव रणात गेले हो. राम नाम मुखी घेता कलिगीचा उद्धार झाला हो, कलिगीचा उद्धार झाला हो. गिरधारी नाम तुझ श्री हरी उभा देवरी, गिरधारी नाम तुझ श्री हरी उभा देवरी.
सगळ्या सभेला गण राम राम हे सगळ्याला राम राम करून मिरज घेत मागून पगारान ठेवून हे कांबळ्या जगादीला. सुवर्ण मांडला मंडल भोळ्या माझ्या भगताना या भोळ्या माझ्या भगताना तीन पंखा पाकड या बोळा जमा करून वास्तुशांती निमताना वास्तुशांती निमताना तीन पंखा पाकड गोळा जमा करून जीव खाव घालून जीव खाव घालून तीन पंखा पाकर जीवनाने खाऊन पती होऊन भोळ्या माझ्या भक्ताला हे आशीर्वाद देतात आशीर्वाद देतात भक्ताच्या शिरीला हो मारवाया शिरीला हे गोड मोठा चालू द्या गोड पालकी पाण्याला भक्ताच्या शिरीला हो गोड पुऱ्या चालू द्या हे गोड पुऱ्या चालू द्या जोडीन कोळपी हालू द्या काढणी काढू दे हो जोड राशी चालू द्या गंगा जमुना देवा गोड पियव भरून जोड पियव भरू दे हो योग योगी चालू द्या गंगा गौरा सुनावा गोड सुना नांदू द्या गोड सुना नांदू दे हो योग योगी चालू द्या एक पंखा पाकर आशीर्वाद देऊन मारून हे पत्र चाली निघून हे लांब दूर पल्ल्याला खैरे सूर्य बनाला आली मनाला माझ्या डांगयाच्या डंग्याला, हे डांगयाच्या डंग्याला शिवरमानाच्या राजाला नदीला गाडीला हो पियाच्या बाळाला हे समागाने मला तलमाग दिसाला चार वाजायला व घडा पुराणा ठेवून हे शिरा लावून नाक घरी जाऊन सहित बुडून व घडा घेतला भरून हे घडा घेतला भरून दुई शिरा लावून वनामध्ये येऊन येऊन गा, वनामध्ये येऊन येऊन गा. हे कवाडाच्या पत्रिका पत्रिका व आवड माझ्या देवाची देवाची व पत्री तोडून तोडून गा, थोडा त्याने भरून भरून गा. हे मागलाला लावून रावणाला येऊन पूजा उतरून होशेदाळाला देऊन तळाला देऊन त्याची पूजा करून भंडाराया टाकून हे पिवळा त्याला करून हे पिवळा त्याला करून दिवस मोठा फुकला हात मारू लागला हो लिंबावाल्या लिंबाड्या, हे लिंबावाल्या लिंबाड्या कैतळवाल्या कैताळ्या गिरी निशाण्या हो सर्वजण मिळून पूजानी घालून दुपाराची काढून हर महादेवा विश्वनाथ शंकरा. हे भारताच्या हरीचा चंग भल बोलला कुणाला हो माझ्या माईला, हे मायवाच्या नावानं चांग भल बोलला. एकारती दोघाला हो बहिणा आणि भावाला, हे बहिणा आणि भावाला दादा आणि वहिनीला. भल बोलव हो चांगलंच होईल, भल बोलव हो चांगलंच होईल. देवाचं.